तुम्हाला शिकण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी नियती सतत संधी देत असते. या ना त्या निमित्ताने, फक्त ती निमित्त अनेकदा तुमच्या जीवनातून तुम्ही टाळत असता, त्यांचा फायदा घेत नाही. त्यामुळे तुमच्या हातून आलेल्या नियतीने दिलेल्या संधी सहज जात असतात न कळतपणे. त्याकरिता ती ओळखण्याची तुमची कुवत हवी, ती जाणण्याची कला तुमच्यात हवी, ती जाणता येण्याची क्षमता तुमच्यात हवी, तरच तुम्ही तुमच्या नियतीत सतत यशस्वी होण्यासाठी रत व्हाल आणि ते यश संपादन कराल किंवा त्या संधीचा फायदा तुम्हाला घेता येईल. जय श्रीकृष्ण.